आजचा युवक हा उद्याचा नेता आहे, या विचाराला मूर्त स्वरूप देत Wardha युथ फेस्टिवल समितीच्या वतीने आयोजित युवा अधिवेशनाचे उन्हाळी सत्र Deoli शहरातील राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडले. या संपूर्ण उपक्रमामागे होते Deoli पुलगाव विधानसभेचे आमदार Rajesh Bakane. यांच्या मार्गदर्शनातून आणि प्रेरणेतून शेकडो युवक युवतींना लोकशाही नेतृत्व आणि विधायकतेचा अमूल्य अनुभव मिळाला. या अधिवेशनात महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली होती. यात सत्ता विरोधकांमधील चर्चा, प्रश्न मांडणी आणि लोकप्रतिनिधींच्या जबाबदाऱ्यांचे सजीव चित्रण करण्यात आलं. 15 ते 35 वयोगटातील शेकडो युवकांना यामध्ये सहभाग घेतला. सभागृहात उत्साहाचं वातावरण होतं. जणू काही प्रत्यक्ष विधिमंडळातच बसल्याचा अनुभव नागरिकांनी घेतला. अध्यक्षस्थान भूषवताना आमदार बकाने म्हणाले, युवक हेच राष्ट्राचे भविष्य आहेत. त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा देणे ही काळाची गरज आहे. ही लघु विधानसभा तरुणांना फक्त वक्तृत्व नव्हे, तर लोकशाहीची खरी जाणीव देते. आपल्या खास मिश्किल शैलीत त्यांनी नमूद केले की माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच उद्घाटन आणि समारोप दोन्ही माझ्याच हस्ते होतंय. यावर संपूर्ण नाट्यगृहात हास्याचं आणि टाळ्यांचं मोठं स्वर उमटलं. कार्यक्रमात विविध स्पर्धांतील विजेत्यांना आमदार बकाने यांच्या हस्ते गौरवण्यात आले. समर्थ टावरी उत्कृष्ट आमदार, जुई अरपूरकर उत्कृष्ट वेशभूषा, हिमांशू पोटदुखे उत्कृष्ट वादविवाद, कोमल शितडे उत्कृष्ट प्रवक्ता, सर्वजीत कंगाले उत्कृष्ट विषय संशोधन, अध्यक्ष कौस्तुभ पचाडे, नियोजन प्रमुख हर्ष उबाडे, कृष्णा नांदुरकर, वैभव होटे, संचालन तनुजा चंचाले, श्यामसुंदर बारबेले आणि कोमल वर्मा, पराग पिंगळे, हिमांशू कावळे, पायल भारती, चेतन गुजर यांचे मोलाचे सहकार्य या यशस्वी आयोजनामागे होते. कार्यक्रमात मोहनबाबू अग्रवाल, चित्रा जवंदिया, धर्मेश झाडे, राहुल चोपडा यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Wardha युथ फेस्टिवल समितीचे अध्यक्ष सारंग रगडाटे यांनी ग्रामीण युवकांच्या सहभागाचे विशेष कौतुक करत आमदार बकाने यांच्या नेतृत्वाचा गौरव केला. या युवा अधिवेशनाने Deoli विधानसभेतून नव्या नेतृत्वाचा मजबूत पाया घातलाय. maharashtra24 करिता सतीश काळे, Wardha.